नमस्कार मंडळी, मी पूनम आशिष घरत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Fun with Familyमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. सो आता आपण निघालेलो आहोत घरी. मस्त मजा केली, मज्जा केली मस्तपैकी.
पंजाब पंजाब
सो आता सगळ्यांचे पॅकिंग झालेले आहे आणि गाडीमध्ये सगळं सामान ठेवला जाते. सो छान वाटला इकडचा एक्सपिरियन्स. रूम्स वगैरे खूप मस्त होत्या. सगळे बॅग्स ठेवत आहेत.
ही बॅग ती पुढेच होती ना.
क्लिचनवी,
हा, मग ते करते ना बरोबर. आता राहुलची बॅग येऊ दे, मग ते मोठे आहे ना. मग राहुलची बॅग खाली ठेवावं लागणार. कसं करतो ना.
आम्ही रेडी झालो आता जायला. निघालो आम्ही, निघालो. हा आहे गोव्याचा फेमस पॅरा रोड. तसेच निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. आता आपण आलोय काजूची शॉपिंग करण्यासाठी. चला जाऊया, चला आता चला. आता आपण निघालोय गणपतीपुळेला
आवरा पोचत असतो. अच्छा.
आणि आम्ही चला आता भेटूया तिथे गणपतीपुळेला गेल्यावर.
बिस्मिल्ला चिकन सेंटर.
वातावरण तर आता ठीक आहे.
आवरा पोच नको जाऊ.
सीएनजी.
सीएनजी भेटते का बघूया इथे कुठे.
हा.
नाही, सॉरी,
आई आहे तर जेवण ठेवले.
जेवण आहे इथे, जेवण.
वेगळंच काहीतरी भेटत नाही.
आता थांबलो जेवायला हॉटेल वेदांत. मस्त ऑर्डर केलंय व्हेज थाली. इकडे पण कोकणातली थाली, सोलकढी, कोबीची भाजी आहे, दाल. याला तर काय धीरच नाही.
कसं लागते दीदी? मग त्यातून खाल.
कशी लागते रे मयंक? हम्म?
चला ट्राय करूया आता. व्हेज कोल्हापुरी दाल तडका एकदम तरी आले तरी.
तडका.
कच्ची अशीच ठेवले.
खाऊया भात.
कुछ नाही.
हे बघ काय.
फिनिश. जेवून झाला. बडीशेप पण नाही सोरली. बडीशेप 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 साठी घसर घातलेली आहे घसर. बडीशेप बी नाही सोरली बघा आम्ही. चिली कशी होती रा? होय, पनीर चिली चांगली होती, जाम चांगली होती. थाली कशी होती? थाली मस्त, टेस्ट एकदम मस्त होती. जेवलो मस्तपैकी, आता चाललो गणपतीपुळेला. चला गणपतीपुळेला. तो आता आपण गणपतीपुळेला चाललेलो आहोत. थोड्याच वेळात गणपतीपुळेला पोहोचू मस्तपैकी. अंधार लवकरच झालाय कारण की पावसाचं वातावरण वाटत आहे. बघूया आता तिथं गेल्यावर दाखवते तुम्हाला. कुत्रा भुकतोय जरासा. आम्ही पोचलोय आता गणपतीपुळे. वातावरण एकदम भारी आहे, आता पाऊस पडणार आहे. बोल गणपती बाप्पा, बोल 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 जोरात बोल. मोरया
गणपती बाप्पा
मोरया. बाप्पाची काय चालू आहे बच्चा?
मंगल मूर्ती. बाप्पाचं काय चाललंय?
आरती.
देवीं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. बाप्पाची मस्त आरती मिळाली, खूप छान वाटलं. आरती झाल्यानंतर तुम्ही अन्नप्रसादाचा लाभही इथे घेऊ शकता. आपणा सर्वांसच माहिती आहे की गणपतीपुलेचा गणपती बाप्पा म्हणजे नवसाला पावणारा आणि हे एक स्वयंभू गणपती बाप्पाचे मंदिर आहे.
प्रश्न केला.
गणपती बाप्पा मोरया. बाप्पाचे दर्शन एकदम मस्तच झाले. त्यानंतर मीही लाभ घेतला अन्नप्रसादाचा. येथे आलेल्या प्रत्येक भाविकाला अन्नप्रसादाचा निशुल्क लाभ घेता येईल. खूपच छान टेस्ट होती. गणपतीपुलेचं मंदिर मस्त. बाप्पाच्या कृपेने आपला सर्व प्रवास खूप सुखाचा आणि छान झाला. सो आता आपण निघालोय आपल्या घरी परतीच्या प्रवासाला. मस्त ट्रिप झाली, एन्जॉय केला. असेच तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.